तर वळूयात पुढील बातमीकडे. Mumbai पूर्व उपनगरात परतीच्या पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. विक्रोळी, घाटकोपर, भांडूप, पवई परिसरात मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. तर चेंबूर, कुलाबा तसंच मानखुर्द या परिसरात देखील पाऊस सुरू असल्याचं दिसतंय. Mumbai त परतीच्या पावसानं हजेरी लावलेली आहे. चेंबूर, कुर्ला, मानखुर्द परिसरात पाऊस होत असल्याचं दिसतंय. परतीच्या पावसानं आपण बघतोय की आज Mumbai मध्ये हजेरी लावली आहे. कुर्ला, सायन, मानखुर्दमध्ये पाऊस होत आहे. तसंच विक्रोळी, घाटकोपर, भांडूप, पवई परिसरात मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. Mumbai मध्ये परतीच्या पावसाची हजेरी पाहायला मिळतीये. Mumbai सह उपनगरात पावसाला सुरुवात झाली. तर आपण बघतोय ही दृश्य जी आहेत ती Mumbai त परतीच्या पावसाची आहे. चर्नी रोड परिसरात देखील आपण बघतोय कशा पद्धतीनं पाऊस आला आणि त्यानंतर मात्र नागरिकांची धावपळ उडाली. आणि त्यानंतर आपण बघतोय पश्चिम उपनगरातील बोरिवलीमध्ये देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. छत्री न घेता बाहेर पडलेला मुंबईकर मात्र या पावसामुळे पुरता भिजून गेला आहे.